राम राम मंडळी, जय खानदेश मन भाऊस्वत. देख आपली कपाशी आहे. हा, लक्ष्मी पूजन पहिले लक्ष्मी घरमा. तुम्ही म्हणजे या बकऱ्यांनीच रे भाऊ, लाडक्या बहिणी येलेत बर का. नाही नाही नाही, लाडक्या बहिणी येलेत बर का. तुम्हाला असं वाटत आहे कपाशी मग कोण चारा ना भाऊ, तसं नाही रे दादा, लाडक्या बहिणी आहेत बिचाऱ्या. <laughs>
म्हणशात म्हणा बकऱ्या आहे तीस.
हा, चाल द्या पटापट उडकावा. बोंड असं आहे भाऊ, आहेत नाही करा काम, असं जड वा बोंड आहे, अशी मेहनत लय तर विचारूच नका. पण मला हाही समजत नाही झालं की आपला भारत ना म्हणजे शेतकरी मरी गेलेत का असं वाटत, म्हणजे मोदी बाप्पाले असं वाटत नाही त्याला की भारत ना शेतकरी मरी ग्यात बुवा, त्यासले कपाशी उगाडता येत नाही बुवा. आई कपाशी देख मोदी बाप्पा कशी इथं. तुले मी सांगास, तू एक इम्पोर्ट करलेस ना तर आमने कपाशी एक्सपोर्ट करत जाय. असे बाहेर देशमध्ये पाणी वर काही गांड होतात नाही हो, टॉयलेट पेपर वापरतस त्या. आमने कपाशी कधी एक्सपोर्ट करशी अशी सहज ते तीन चार हजार रुपये वाढी जाते ना आमले. असं तरी काहीतरी डोकं चालवर नाना. कसं आले आमले ते मग बी मारा ना. साडेसहा साडेसात चालू आहे कपाशी, थोडाफार आको वाढाय ते करते एक्सपोर्ट तेच ना गांड पुसाले. हा भाई जो हा ना भाई, बरोबर आहे ना. तुमनी मजुरी देणी सर्व काही देख ना, पुराल पाहिजे ना, फवारणी ना खर्च कितला. हा बरोबर आहे का नको? असं आहे भाऊ ते, असं काहीतरी डोकं चालव मोदी बाप्पा. चला भाऊ, आता आमनी कपाशी चालू आहे हेच नाही, भेटू पुन्हा डेमा, तोपर्यंत जय श्रीराम, जय खानदेश, जय हिंद, जय महाराष्ट्र.